हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि रात्री मी थोडंसं सामान आणले, मला हार काय चांगला भेटला नव्हता, त्याच्यामुळे मला हार आणायचा आहे. आणि आज आराध्याला सुट्टीच आहे, त्याच्यामुळे मला काही टेन्शन नाही आहे. टिफिन वगैरे यांचा दिला आहे, हे गेले ऑफिसला, मुलं गेले ट्युशनला. आता नाश्ता वगैरे झाला आहे. नाश्ता तर आज उपवास आहे, त्याच्यामुळे फक्त चहा घेतला आहे मी. आणि आता लागणारी तयारीला पटकन लादी वगैरे पुसून देवपूजा करून घेणार आहे, म्हणजे पूजा मांडून घेणार आहे आणि त्याच्यानंतर बाकीचं काम करणार आहे, कारण 12च्या आत पटकन पूजा मांडून घेते. सामान तर ऑलरेडी सगळं काही आणलेलं आहे, फक्त हार वगैरे बघूया. हार इथे येतातच विकायला, त्यांच्याकडून घेणार आहे, त्यामुळे काही नाही आहे. तर साडी वेअर करायची, साडी घालायची आणि मग पूजा करायची. पण आधी पटकन सगळं साफसफाई करून घेते आणि नंतर तयार होऊन लगेच पूजा मांडते. तोपर्यंत आराध्या आणि आदिराज पण येतील ट्युशनवरून. आराध्याला तर लय इंटरेस्ट आहे या पूजेमध्ये किंवा कोणत्या पण, तर तिला पण करायचं असतं. त्यामुळे म्हटलं ती आल्यानंतरच मग करूया, ती पण थोडंफार बघेल. आपण सुद्धा असं बघून बघूनच करायला लागलो या, तसंच आपलं बघून बघून ती पण करेल पुढं मोठी झाल्यानंतर थोडी. त्यामुळं मग ती आल्यानंतर मग पूजा वगैरे करेन तिला घेऊनच. तर चला कंटिन्यू करा असाच व्हिडिओ, कशी काय आज पूजा वगैरे होते, काय होतंय. साध्या पद्धतीनेच आपली पूजा असते, जास्त काही नसतं. गावाला तर एकदम साधी असते पूजा, फक्त पानं वगैरे ठेवतात, नारळ वगैरे, एकदम सिंपल अशी. आता तरी मुखवटे आणि सगळे वस्त्र वगैरे काय काय विकत मिळतंय, पहिलं काहीच भेटायचं नाही असं, फक्त नारळ वगैरे आपलं साधी एकदम सिंपल पूजा असायची. फुलं फळं जे भेटतील तेच ठेवली जायची. इथं आता सगळं उपलब्ध असतंय, त्यामुळे गावाकडं अजूनसुद्धा सिंपल पद्धतीनेच, साध्या पद्धतीनेच पूजा केली जाते. तर आज मला लवकर उठायचं होतं आणि आजच नेमका उशीर झाला, कारण हे जिमला जातात त्याच्यामुळे अलाराम असतो 5:45चा, 5:30 5:45चा. मग ते उठल्यानंतर म्हटलं उठायला येईल, आणि ह्यांनी कधी बंद केला मला काही आवाजच नाही आला. आणि हे पण आज गेले नव्हते जिमला, त्यामुळं मग सगळंच लेट झाला उठायला. आणि मग आज पूजा वगैरे पण होती, त्याच्यामुळं ठरवलेलं लवकर उठायचं, पण काय झालंच नाही. मग टिफिन वगैरे केला आणि त्याच्यानंतर मग तयारी करायला घेतली. तर पहिला झाडू मारायला घेतला. आणि ह्या बेडचा एक मला दररोज तापच असतो, पुढं वडा मागं वडा, एवढा जड आहे ना की मला तो ओढता ओढत नाही, खूप एनर्जी जाते त्याच्यामध्ये माझी. तरी पण झाडावंच लागतं, कारण काही पण कचरा पाठीमागे जाऊन बसतो बेडच्या. त्यामुळं दररोज नाही झाडलं तरी 2-3 दिवसांना झाडतेच मी.
तर शिलाई मारून गाऊन मिळाला होता नेमकाच, तर मग त्याचं उद्घाटन केलं आणि मला मोकळं मोकळंच मग बरं वाटतं मॅक्सी काम करताना तरी. टी शर्ट पॅन्ट पण मला बरं वाटतं हे दुसरं ड्रेस वगैरे घालण्यापेक्षा, पण ह्यांना आवडत नाही ते टी शर्ट वगैरे, तरी पण मी घालत असते कारण मला कम्फर्टेबल वाटावं. त्यांचं काय आहे, आपल्याला कामं करायचे असतात. साफसफाई करून लगेच पूजा करायला घेतली. सगळं सामान तर होतं, फक्त हार एक पाहिजे होता आणि फुलं पण नव्हती. आणि पूजा करायला घेतली आणि नेमके हारवाले आले, मग त्यांच्याकडून दोन्ही पण वस्तू मिळाल्या. आराध्या पण आली होती ट्युशनवरून, मग ती पण बसली आणि तिला फक्त एकच वेळ ती अगरबत्ती फिरवायचं, त्यामुळे ती अगरबत्त्या घेऊन बसलेली आणि अगोदर पालती मांडी घालून बसलेली, त्यामुळे मी तिला ओरडले. तिचं सवय लागली तिला का घाणेरडी पालतं मांडी घालून बसायची, सारखं तिला ओरडावं लागतं. आणि सगळं सामान घेतलं तरी पण काय नाही काय एक एक राहतच होतं. तर तिला मी पिशवी घरातून आणायला लावलेली सामानाची, तिला फ्रीजमध्ये ठेवलेली पिशवी सापडत नव्हती, शेवट मलाच उठून जावं लागलं. सगळं व्यवस्थित जरी आपण घेतलं ना आठवणीने तरी काय नाही काय राहतच असतं. तर माझ्याकडे चौरंग आहे, मी 2-3 वर्ष झालं असतील विकत घेतला आहे. अगोदर माझ्याकडे पाट पण नव्हता आणि चौरंग वगैरे काहीच नव्हतं, त्याच्यामुळं मग मी असं कोणाचा पण पाट किंवा चौरंग मागून घ्यायचे पूजेसाठी. मग ते मार्गशीर्ष महिन्यातले 4 किंवा 5 गुरुवार माझ्याकडेच असायचा, असं व्हायचं. तर म्हटलं दरवर्षी सारखं कोणाला मागायचं ना, मग 2-3 वर्षापूर्वी मी यांना आणायला लावला, मग त्यांनी हावाला चौरंग आणला. आणि आता माझ्याकडे 2 चौरंग 2 पाट असे आहेत, पूजेच्या वेळेस घेतलेले, घराच्या वास्तुशांतीच्या वेळेस घेतलेले. तर इथे बघा लाल कपडा अंथरला, देवीचे जो फोटो होता तो ठेवला आणि तांदळाची पण रास घातली, हळदी कुंकू वाहिलं आणि जे काय कलश आहे तो तयार करून घेते. तर हे पानांची जुडी ना खूप मोठी असते, कधी कधी बसत नाही, तरी तांब्या माझा जो कलश आहे तो मोठा आहे तरीसुद्धा बसत नव्हतं, त्यामुळे मग मी ते कापलं आणि त्याच्यातली पानं थोडीशी जराशी स्प्रेड केली, व्यवस्थित अशी पूजा मांडून घेतली. आणि फळं वगैरे अजून ठेवायचं होतं बाकीचं सामान, तर म्हटलं गोमूत्र अगोदर शिंपडून घ्यावं. खाली जिथे पूजा मांडली तिथे पण शिंपडलं, वरती देव आहे तिथे पण शिंपडलं, थोडंसं घरात पण शिंपडलं आणि सगळी व्यवस्थित अशी पूजा मांडून घेतली आठवणीने. आता प्रत्येकाची पद्धत, प्रत्येकाचं हे वेगवेगळं असतं, जे ते आपापल्या ह्यानं मग करत असतं. आता मला जेवढं शक्य होतं तेवढं मी केलं आणि पुढच्या गुरुवारी थोडंसं काहीतरी वेगळं करेन, प्रत्येक गुरुवारी वेगवेगळा करण्याचा प्रयत्न करेन. दिवा लावला, अगरबत्ती वगैरे लावून घेतली, धूप वगैरे लावली. तर आराध्याला इथे अगरबत्ती लावायची होती आणि तिला ते असं गोल गोल फिरवायचं होतं, त्यामुळं तिची इथं धडपड चाललेली, मध्ये मध्ये करायचं चाललेलं. सगळी पूजा वगैरे व्यवस्थित हळदी कुंकू वाहून पाय वगैरे पडून घेतलं आणि नंतर लास्टला मग रांगोळी काढायला घेतली, कारण आराध्याला पण काढायची होती. मग आम्ही दोघींनी मिळून रांगोळी काढली.
तर इथे या साईडला बघा ती रांगोळी काढत होती आणि मी इकडून काढत होते. आणि काय झालं, धूप लावलेली नाही मी, तर तिला भाजेल म्हणून मी तात्पुरती धूप वरती ठेवली आणि नंतर माझ्या लक्षातच आली नाही ती खाली घ्यायची आणि धूप सगळी अशी जळून गेली आणि खालचा जो कपडा होता तो तेवढ्या जागेमध्ये पण जळला आणि खालचं जे आपलं चौरंग होता तिथेसुद्धा थोडासा डाग पडला, म्हणजे ते पण जळालं. तर अशी झाली बघा आपली पूजा. आणि रांगोळीवर आराध्याने आणि आदीने हात फिरवले, त्याच्यामुळे थोडीशी झाली आहे. तर अजून नैवेद्य वगैरे ठेवणं माझं बाकी होतं, खिचडी वगैरे केल्यानंतर ती ठेवणार होते. तर आराध्याला स्कूलला सुट्टी होती, पण आदिराजचं स्कूल होतं, त्याच्यामुळे मग खिचडी बनवली मी, आम्ही सगळ्यांनी खाल्ली. आणि आदिराजला ब्रेड बनवलेला, ते पण दोघांनी खाल्ला, टिफिनला पण दिला. त्याचं सगळं उरकलं, त्याला मी बसवून दिलं व्हॅनमध्ये. आणि त्याच्यानंतर मग आता भांडी घासाय घेतले. खूप सारा पसारा पडलेला किचनवरती सकाळपासूनचा आणि अजून कपडे धुणं पण बाकी होतं. तर इथे मी आता किचन आवरायला घेतलं त्याला सोडल्यानंतर. गजरा पण घालायचा राहिलेला, तो पण घातला. आणि बघा साडीचा ब्लाऊज जो मी शिवला आहे तो फ्रिलचा आहे, फ्रिल का प्रिल म्हणतात काय ते, तर त्याच्यामुळे ना पदर व्यवस्थित बसत नव्हता. असं पण मला व्यवस्थित साडी नेसायला येत नाही, प्रॉपर अशी येत नाही नेसायला. आणि मी जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा तर मला कसलीच साडी नेसायला येत नव्हती, कशी नेसतात हे पण माहीत नव्हतं. आणि नंतर मी मोबाईलवरती बघून बघून थोडीफार शिकले होते. आणि काय होतं ना, रेग्युलर सवय असली ना आपल्याला तर लगेच जमते, पण असं कधीतरी घालायचं म्हटलं ना अजिबात साडी लवकर जमत नाही, निर्या तरी होत नाहीत किंवा पदर तरी व्यवस्थित होत नाही, खूप वेळ लागतो. आणि याच्यावरूनच अगोदर आमची सारखी भांडणं व्हायची, असं कुठं जायचं म्हणलं आणि किंवा सण वगैरे काय असलं तर मग हे साडी नेसावी लागायची आणि माझा खूप वेळ त्याच्यामध्ये जायचा. प्रॉपर अशी मला साडीच नेसायला यायची नाही, आता तरी बरी येते. आणि मग आमच्या दोघांचा वाद व्हायचा आणि हे म्हणायचे, तूच जगातली अशी एकमेव बाई असशील की लेडीज असून तुला साडी नेसायला येत नाही. तर त्यांना कुठं माहिती आहे माझ्यासारख्या अशा अनेक महिला आहेत किंवा अनेक बायका मुली आहेत त्यांना नाही येत साडी नेसायला. प्रत्येकाच्या ह्याच्यावरती असतं. आता काही काही मुलींना किंवा काही बायकांना एवढी साडी भारी नेसायला येते, प्रॉपर येते आणि नेसायला पण येते दुसऱ्यांना. तर सगळेच सारखे नसतात ना, ह्यांना काय वाटतं की मलाच एकटीला येत नाही. तर आता मी राहते नाही ते माझ्या शेजारी पण काही काय म्हणजे माझ्यासारख्या आहेत बायका किंवा मुली म्हणा येतील, बायकाच म्हणजे लग्न झालेल्या, त्यांनासुद्धा अजून साडी नाही येत. मला कित्येक जण विचारतात की साडी नेसून देणार का. मला 2-3 जणांनी पण एकदा विचारलेलं की मला साडी नेसून द्याल का, मला साडी नेसून द्याल का. म्हणजे आपल्याला माहीत असतं की आपल्यासारख्या आहेत अजून पण, त्यांना पण साडी नेसता येत नाही किंवा काय. आणि माझ्या नवऱ्याला वाटतं की मलाच साडी नेसता येत नाही.
तर इथं पदराचा घोळ झालेला जरा इकडून तिकडून. ते फ्रिलचा ब्लाऊज आहे ना, त्याच्यानं पण व्यवस्थित बसत नव्हतं आणि त्याच्यामध्ये हा एक घोळ चाललेला. आणि आज तर केस धुतलेले ना, तर सगळ्या साडीवर असे केसच केस पडत होते, म्हणजे घावला की फेक, घावला की फेक असं होत होतं. तर माझ्यासारखं कोण कोण आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ज्यांना अजूनही व्यवस्थित प्रॉपर अशी साडी नेसता येत नाही. म्हणजे माझ्या नवऱ्याला पण मी सांगेन ना की बघा अशा पण आहेत अजून लेडीज, त्यांना माझ्यासारखी साडी व्यवस्थित नेसता येत नाही. नक्की कमेंटमध्ये सांगा. तर संध्याकाळी बघा मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मीचा मंत्र लावलेला मस्त असा टीव्हीवरती, दिवाबत्ती सगळं करून घेतलं आणि स्वयंपाकाला लागणार होते. आदिराज स्कूलवरून येऊन त्याने नाश्ता केलेला आणि झोपून घेतलेलं. तर त्याने मुद्दाम झोपून घेतलं कारण त्याला आज डान्स क्लास होता आणि तो म्हटला मी नाही जाणार डान्स क्लासला. त्याला माहिती आहे की मी जबरदस्ती त्याला पाठवणार होते, म्हणून त्याने नाटक केलं आणि झोपून घेतलं. त्यामुळे त्याचा आजचा क्लास बुडला. आणि स्कूलमधून आल्यानंतर बघा त्याने रांगोळी इथे विस्कटलेली आहे. तर स्वयंपाक करून घेतला, फक्त चपाती लाटायची बाकी होती आणि म्हटलं पुस्तक वाचून घ्यावं. मी सकाळी पूजा करते पण पुस्तक नाही वाचत, संध्याकाळीच वाचते आणि मग नैवेद्य वगैरे दाखवते, आरती पण संध्याकाळीच करते. मग इथे हळदी कुंकू वाहून घेतलं, स्वतःला लावलं आणि पुस्तक वाचलं, आरती केली. तर मी यांची वाट बघत होते की हे येतील आणि आम्ही सगळेजण आरती करू, पण हे येऊन पण काय फायदा नव्हता. येऊन आले आणि आरतीला मात्र आराध्या आणि आम्ही दोघीच होतो. आदिराज तर झोपलेला होता आणि हे येऊन बेडवर बसले होते आणि मी पण नाही मग बोलवलं त्यांना, कारण ज्याचं त्याला कळालं पाहिजे ना की आरती वगैरे चालू आहे, निदान आपण 2 मिनटं तरी तिथं बसावं, पण जाऊ द्या. तर आदिराजला 2 दिवस झाले डान्स क्लास लावलाय आणि आधी म्हटलं बघूया जातोय की नाही, अजून मी पैसे वगैरे भरले नाहीत त्याचे. म्हटलं गेला तरच भरायचं, कारण त्याचं खूप नाटक असतं, स्टार्टिंगला जातो नंतर जात नाही. तर ओपन डेला स्कूलला गेल्यानंतर टीचरनेच त्याच्या सांगितलेलं की त्याला कराटे किंवा असा कोणता तरी क्लास लावा, त्याच्यामुळे त्याला आता मी सध्या डान्स क्लास लावला आहे, कराटेचं बघूया नंतर. तर आज जेवणामध्ये गोडामध्ये मी शेवयाची खीर बनवलेली. तर अशी होती आजची माझी पूजा आणि आजचा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.